लाभ आणि हानी ही आपल्या जवळ आहे. तो का म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. पापोत्पत्ती जीवनामध्ये होणं हानी, साधनात्मक हानी, आणि पुण्योत्पत्ती होणं हा लाभ आहे. तोही कोणता लाभ आहे? साधनात्मक लाभ आहे. आणि मग पाप करायचं की पुण्य करायचं हे आपल्या हातात आहे ना. आपण ठरवलं पाप करायचं तर पाप होऊ शकतं. आपण ठरवलं पंढरपुरात येऊन सुद्धा पुण्य नाही करायचं तर पंढरपुरात येऊन सुद्धा काय होत नाही, पुण्य नाही होत. आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. तो का म्हणे दोन्ही जवळीच लाभ हानी. म्हणजे कशाने पाप पुण्य होतं आणि कशाने पाप होतं, पुण्य कशाने होतं ते सांगतात. सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे. जर माणसाने एवढा नियम केला, चला नामस्मरणाचा अखंड नामस्मरणाचा नाही नियम होत ठीक आहे, खंड खंड का होत नाही, पण एक नियम करावा. कोणता नियम? खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. खोटं बोलणं वेगळं आणि बोललेलं खोटं होणं वेगळं. जे आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, जसं ऐकलं तसं पाहिलं तशा प्रकारचं बोलणं याला काय म्हणतात? खरं बोलणं. आणि आपण जसं बोललो तशा प्रकारचं पुढं झालं तर खरं वागणं झालं, आणि नाही झालं तर मग ते बोलणं खोटं नाही, पण त्याचं वागणं काय मानलं जातं? खोटं मानलं जातं. तर सत्य बोलल्यानंतर पुण्य होतं. सत्य बोलल्यानंतर सत्याचीच प्राप्ती होते, म्हणजे लाभ. देवाची प्राप्ती म्हणजे देव सत्स्वरूप आहे, सत्याची प्राप्ती म्हणजे देवाची प्राप्ती. सत्य आणि देव वेगळे नाहीत. देवच सत्य आहे आणि जे सत्य आहे त्याचंच दुसरं नाव काय आहे? देव. अशा प्रकारचं सच्चिदानंद ब्रह्म सतत म्हटलेलं आहे श्रुतीमध्ये देवाला. सदैव सौम्य इदमग्रे आसीत, सत्येव आसीत. सत शब्द संस्कृत मधला आहे आणि मराठीमध्ये त्यालाच काय म्हणतात? सत्य अशा प्रकारचं म्हणतात. तेव्हा सत्य बोलण्याचा जर नियम केला, तुकाराम महाराज जरा सत्याविषयी खूपच आग्रही दिसतात बरं का. तुकाराम महाराजाला खोट्याची फारच चीड आहे.
फारच प्रत्येकाचा स्वभाव विशेष असतो, प्रत्येकाचा स्वभाव विशेष असतो. तुकाराम महाराजांचा हा स्वभाव विशेष आहे. तुकाराम महाराजांना खोटं लगेच चालत नाही महाराज, लगेच चालत नाही महाराज. संसारामध्ये एवढं तेवढं खोटा व्यवहार करावा लागतो, तुकाराम महाराजांना नाही चालत. तुकाराम महाराज या बाबतीत पुराणाच्या धर्मशास्त्राच्या सुद्धा काय विरोधी आहेत. जुगारून दिलेले तुकाराम महाराजांनी. कारण कुठंतरी असा श्लोक आहे की कोणाचं लग्न जमत असेल, परोपकार होत असेल तर खोटं बोललं तरी चालतं. तुकाराम महाराजांना नाही मान्य आहे. तुकोबाराय म्हणतात असत्य वचन होता सर्व जोडी, जरी लग्न घडी परोपकार जाईल पतना त्याशी संदेह नाही. कोणाचं लग्न जमतंय म्हणून जरी तो खोटं बोलला, परोपकार घडतोय म्हणून जरी तो खोटं बोलला, खोटं बोलला की त्याच्या दोषाने त्याला पतनाला जावं लागेल, याच्यात संशय नाही. तो कशा करता बोललाय हा प्रश्न नाहीये, खोटं बोलला ना. तुकोबाराय म्हणतात तुम्हाला मी साक्ष देतो, साक्ष की कशाही करता जरी खोटं बोलला तरीही खोटं बोलण्याचा त्याला परिणाम भोगावा लागतो. आणि मला उदाहरण असं दिलंय की त्याला कोणीच नाकबूल होऊ शकत नाही. काय उदाहरण दिलंय? कोणतं उदाहरण दिलंय? उदाहरण दिलंय धर्माचं, युधिष्ठिराचं. जो खरं बोलत होता म्हणूनच त्याचं नाव काय पडलं? धर्म पडलं. धर्म, कारण खरं बोलणं हा धर्म आहे. धर्माची जी अंग आहेत त्याच्यामध्ये सत्य बोलणं हा काय आहे? धर्म आहे, धर्म. आणि या धर्माचं पूर्ण अशा प्रकारचं आचरण अनुष्ठान युधिष्ठिर करत असत. अगदी युधिष्ठिराच्या शत्रूला सुद्धा तो खोटं बोलतोय असं वाटत नव्हतं, एवढी त्याची सत्यपरायणता लोकांच्या अंतःकरणामध्ये बिंबलेली. आणि महाभारतीय युद्ध चालू आहे. युद्धामध्ये जोपर्यंत भीष्म सेनाधिपती होते तोपर्यंत पांडवही निश्चिंत होते आणि भगवान कृष्णही निश्चिंत होते. त्याचं एक कारण होतं की भीष्माने एक तर पहिल्यांदा सांगितलं होतं, मी पांडवांचा वध करणार नाही, तर मला सेनाधिपती दे. दुर्योधनानं ते काय केलं होतं? मान्य केलं होतं. दुसरी गोष्ट अशी होती की जोपर्यंत मी या सैन्याचा सेनापती आहे तोपर्यंत कर्णाला मी युद्ध करू देणार नाही.
त्यामुळे कर्ण युद्धात नव्हता आणि भीष्म पांडवांचा वध करत नव्हते, त्यामुळे पांडव मरणार नाहीत याबद्दल भगवान निश्चिंत होते. मग दुसरं कोणीच पांडवाला मारू शकत नव्हतं. पण ज्या वेळेला भीष्म पडले आणि कौरव सेनेचं सेनाधिपतित्व द्रोणाचार्याकडे आलं, त्यावेळेला नुसते द्रोणाचार्य नाही, कर्ण युद्धामध्ये आलेला आहे आणि द्रोणाचार्य युद्धामध्ये आलेले आहेत. जेव्हा द्रोणाचार्य युद्धाला द्रोणाचार्याने सुरू केलेलं आहे महाराज, द्रोणाचार्याकडे पाहिलं की असं वाटत होतं की प्रलय कालच्या वेळेला रुद्र कोपलेला आहे अशा प्रकारचं युद्ध करू लागलेले. अर्ध पांडव सैन्य एका दिवसात गारद केलं महाराज. द्रोणाचार्याला अडवणारा पांडवाकडे फक्त कोण होता? अर्जुन. अर्जुन द्रोणाचार्याबरोबर भिडला की कर्णाला कोणी आवरू शकत नव्हतं. कर्णाच्या समोर अर्जुन गेला की इकडे द्रोणाचार्याला कोणी आवरू शकत नव्हतं. सचिंतता निर्माण झालेली. आता काय करायचं, आता काय करायचं, हे म्हातारं पडणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांना माहित माहिती आहे की द्रोणाचार्याचा पराभव फक्त द्रोणाचार्य करू शकतात. द्रोणाचार्याशिवाय जगामध्ये असा योद्धा नाही की जो द्रोणाचार्यांना युद्धामध्ये काय करू शकतो, हरवू शकतो. आता मग काय केलं, आता चतुरातो शिरोमणी. चतुर त्यालाच म्हणतात की एका रस्त्याने कामं होत नसतील तर ज्याला अनेक रस्ते शोधून काम करता येतं त्याचंच नाव काय आहे? चतुर आहे. भगवंताला सगळ्याची वर्म माहिती आहे महाराज. कुठं दाबल्यानंतर कोणाचं दुखत हे त्याला सगळं माहिती आहे. त्यामुळं याचा उत्साह नष्ट करून यानं हत्यार खाली ठेवायचं काय वर्म आहे देवाला माहिती आहे. देवाने भीमाला पहिल्यांदा आपल्या जाळ्यात ओढलं, कारण बाकीचे जरा जास्त शहाणे होते. भीमा दादा होते, दादाचं लोकांचं थोडस वरलं कमीच राहत. कृष्णावर सगळ्यांचा विश्वास. भीमाला बोलावून सांगितलं, नाही भीम्या हे युद्ध जिंकायचंय का हरायचंय? तो म्हणे असं काय बोलतो, जिंकण्याकरता आपण युद्धात उतरलेलो आहे. मग त्यांनी सांगितलं जिंकायचं असेल तर हे म्हातारं पडलं पाहिजे. ते म्हणे पडलं पाहिजे हे खरं आहे, पण ते पडणार कसं? ते तर सगळ्यालाच पाडायला लागले, ते कसं काय पडणार? मग त्यांनी त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. भीमा तर एवढा आनंदाने महाराज उड्याच मारायला लागला. त्यांनी आपले लोक गुलाल आणायला पाठवले, गुलालाच्या गाड्याच भरून आल्या. गुलाल काय, फळं काय, फटाके काय, काय नाही. तो उजळत उजळत तिकडच्या बाजूला गेला युद्धाच्या. त्या कौरव सैन्यामध्ये हत्ती होता, ज्याचं नाव काय होतं? अश्वत्थामा. महाराज भीमानं घातली गदा त्याच्या डोक्यात. आता भीमाच्या गदासमोर ते हत्ती काय ते लगेच चेक लगे पण, आणि तो पडल्याबरोबर इतक्या मोठ्याने सगळं तयारच करून ठेवलेले अगोदरच, अश्वत्थामा मेला करून नुसते गुलाल उधळायला लागले आणि उड्याच मारायला लागले. ते कौरवांनी पाहिले की आपोआपच त्यांचे शस्त्र खाली आले. काय झालं? एखादा कोणी विशिष्ट मेला की मग युद्ध त्या पुरतं बंद व्हायचं. काय झालं होतं? म्हणतो अश्वत्थामा मेला. अश्वत्थामा गुरुवांचा गुरूंचा पोरगा मेला अश्वत्थामा. म्हणतो अहो भीमाने मारला, बघा ना ते उत्सव केवढा मोठा आहे, भुर भुरनोळे काय, फटाफटा फटा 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 फटाके काय, हे काय, नुसते उड्या मारत तिथपर्यंत आले. कुठपर्यंत? द्रोणाचार्यापर्यंत. द्रोणाचार्य कानावर गेलं. द्रोणाचार्य काय झालं रे, काय झालं रे? अरे लवकर कोणी सांगा ना गेला ना, एकदम तुमचा मुलगा मेला कसं काय सांगणार? बरं अश्वत्थामा मेला एवढं हे म्हणत होते, नेमका अश्वत्थामा कोणचा मेला हे हे कशाला सांगते, हे नुसतं अश्वत्थामा मेला म्हणायचे. पण प्रसिद्ध अश्वत्थामा म्हणजे गुरु गुरुवर्यांचा मुलगाच. शेवट जास्त विचारल्यावर त्यांनी सांगितलं बा ते जे एवढा आनंद व्यक्त करतायत ते अश्वत्थामा मेला म्हणून करतायत. अश्वत्थामा मेला हे शब्द द्रोणाचार्याच्या कानावर पडले रे पडले की त्यांच्या हातातलं धनुष्य आपोआप खाली गळून पडलं, मट दिशी खाली बसले. पण तरीही त्यांना वाटलं की इतका सहजासहजी अश्वत्थामा मरणार नाही, एकतर तो चिरंजीव आहे म्हणून मी ऐकतोय आणि एवढ्या सहजासहजी मरणार नाही, मला मला खरं वाटत नाही, खरं मेलाय. ते म्हणजे आम्ही नाही पाहिला, पण त्या समोरच्याचा उत्साह पाहून सामान्य एखादा शिपाई मेल्यावर एवढा कशाला आनंद व्यक्त करतील? ज्या अर्थी एवढा आनंद व्यक्त करतात त्या अर्थी बहुतेक तो मेला असला पाहिजे.
शेवट त्यांनी धर्माला विचारायचं ठरवलं आणि धर्माकडे उतरून रथातून उतरून निघाले. कृष्णाने पाहिलो, भीम्या काम बिघडलं सगळं. काय झालं? ते म्हणे म्हातारं धर्माकडे चाललंय. ते म्हणे दादाकडं माझं बी काही चालायचं नाही दादापुढं. ते म्हणे मी जातो तिकडं, पण तो मी तिथं जाऊन त्याला बोलूस तर हे तिथपर्यंत येणार नाही, एवढी गर्दी कर मध्ये. त्याने माणसं मध्ये उभी केली महाराज, त्याला पुढे जाऊ नये म्हणून. तोपर्यंत भगवान जाऊन दिले, धर्मा काय आहे, द्रोणाचार्य तुझ्याकडे येत आहेत. बरं मग काय करू? ते विचारतील तुला अश्वत्थामा मेला का? बरं मग तू काय सांगणार? मी काय सांगणार आहे, अश्वत्थामा चिरंजीव आहे, तो कसं काय मरण? ते म्हणे मग हे एवढे आनंद कसं काय करायला लागलेत? ते म्हणे मला नाही माहिती. मग तुला माहिती नाही तर तू मेला नाही हे कसं काय निश्चयाने सांगतोस? मग काय करू? सांग अश्वत्थामा मेला. पण जेव्हा तो चिर तुला काय करायचं, चिरंजीव असो नाही तर फिरंजीव असो, सांगितलं ना तुला अश्वत्थामा मेला म्हण, पण तो मरणं शक्य नाही आहे. मी असं खोटं नाही बोलणार. तू खोटं नको ना बोलू, पण खरं काय सांगतोस? तुझा तुझा नियम काय आहे? खोटं बोलायचं नाही हा नियम आहे ना तुझा. आम्ही कुठं म्हणतो तुला खोटं बोल, फक्त काय नको करू, खरं सांगू नको. मग काय नेमकं खरं काय आहे? त्यांनी सांगितलं अश्वत्थामा नावाचा हत्ती मारलेला आहे आम्ही. अश्वत्थामा मेलाय, फक्त माणूस नाही, तो कोण मेलाय? हत्ती मेलाय. तो त्याने विचारलं की खरे खरं आहे का अश्वत्थामा हाता? हा अश्वत्थामा हाता असं म्हण. पण देवा त्यांनी काही हत्ती मेला का हे विचारलेलंच नाही. तू नरोवा कंजरोवा म्हण, मला माहिती नाही, पण अश्वत्थामा मेला हे नक्की आहे. माझ्याकडे जो कागद आलाय तो त्याच्यावर काय आहे? अश्वत्थामा मेला एवढं आलं एवढं म्हण, नरोवा कंजरोवा नंतर म्हण. ते म्हणे ठीक आहे. महाराज त्यांनी आला विचारलं, युधिष्ठिर हे खरं आहे का, अश्वत्थामा मेला? हा गुरु महाराज, अश्वत्थामा हाता हा, अश्वत्थामा मारला गेला. पण पुढे हे सांगणार की नरोवा कोण? महाराज ते बोलणंच त्याच्यापर्यंत ऐकू दिलं ना, एवढ्या मोठ्याने हे आरडले की पुढे काय म्हणलं हे तिथपर्यंत गेलं नाही. आणि झालं, त्यांनी युद्ध संन्यास घेतला आणि पद्मासन लावून खाली बसलेले आहेत. स्वतःच शरीराचा अग्निदाह करण्याकरता, अग्निदाह करणारच होते योगाच्या शक्तीनं, तोपर्यंत ते यांनी काय केलं, धृष्टद्युम्नाने मारलं. ते काय का असाना पुढं, पण अश्वत्थामा हतः असा कोण म्हणला? धर्म म्हटला. आणि त्याला माहीत असून म्हणला. हे माहीतच होतं की द्रोणाचार्य अश्वत्थामा मेला का हे विचारायला आले, ते हत्ती मेला का हे विचारायला आलेलेच नव्हते.
रोज हजारो हत्ती मरत होते, त्याच्यात अश्वत्थामा नावाचा आणखीन एखादा हत्ती मेला तर त्याच्याकरता प्रधान सेनापती कशाला विचारायला येईल? ते हेच विचारायला आले होते की त्यांचा मुलगा जो अश्वत्थामा आहे तो मारला गेलाय का? आणि हे युधिष्ठिरालाही माहीत असताना त्याने अश्वत्थामा हतहा अशा प्रकारचं कृष्णाच्या सांगण्यावरून का होत नाही काय केलं, बोलला. महाराज त्या सत्य बोलण्याच्या तपश्चर्यानं असं वर्णन आहे की धर्माचा रथ जमिनीला स्पर्श करत नव्हता, जमिनीपासून एक फुटवर असा अधांतरी राहायचा. तेवढं म्हटल्याबरोबर तो खाट दिशी खाली आला. वदविले मुखे नारायणे धर्मा. पूर्ण शंभर टक्के काय तो खरं बोलला नव्हता, म्हणजे खोटं बोलला नव्हता, अर्ध खोटं बोलला होता. आणि तेही देवाने सांगितलं म्हणून खोटं बोलला होता. महाराज देवाने सांगितल्यावर सुद्धा जर कोणी खोटं बोलत असेल तरीही खोटं बोलण्याचं पतन त्याला भोगावंच लागतं, हे तुकोबारायांना सांगायचं. अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला, अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. अंगठा अशा प्रकारचा स्वर्गाला जाताना तुटलेला होता धर्माचा. तेव्हा खोटं बोललं की पाप घडतं. खोटं बोलणं हे हानीचं उपलक्षण आहे, सत्य बोलणं हे लाभाचं उपलक्षण आहे. तेव्हा असत्य जे वाणी तेथे पापाचीच खाणी. जिथं खोटं बोललं जातंय, खोटं बोलणं हा पापाचा मोठा कारखाना आहे. तसं निंदा करणं हाही कारखाना आहे, पण निंदा करण्याच्या कारखान्यातून फार माल नाही बाहेर पडत. त्याची निंदा करतो त्याची फक्त पाप त्याच्याकडे येतात. त्याची जर जास्त पाप नसतील तर मग कुठून पाप येणार त्याच्याकडे? येते निंदा का पाशी आशेष आहे, म्हणजे ज्याची निंदा करतो त्याची येतात. पण खोटं बोलणं हा फार मोठं प्रोडक्शन करतो पापाचं. असत्य जे वाणी तुकोबाराय म्हणतात ते तिथे पापाची खान आहे. खान म्हणजे कारखाना नाही, खान. कारखान्याला कसं कच्चं मटेरियल द्यावं लागतं, आणि जेवढं कच्चं मटेरियल आणि पुन्हा मशिनरी यांच्यावर पक्का माल. एखादा जर छोटा कारखाना असेल आणि कच्चं मटेरियल जरी जास्त असलं तरी फार माल नाही निघत, त्या कारखान्याच्या क्षमतेत तेवढाच माल निघतो. एखाद्या वेळा मोठा कारखाना असेल आणि कच्चं मटेरियल जर कमी असलं तर मग रातपाळी बंद ठेवावं लागते, दिवसाच फक्त चालवतो, तेवढंच उत्पादन. खाणीमध्ये उत्पादनाचा प्रश्नच नाहीये, तयारच माल असतो महाराज. तसं असत्य जे वाणी तेथे पापाचीच खाणी, पापाची. असत्य बोलण्यामध्ये खूपच पाप अशा प्रकारचं निर्माण होत आहे. त्यामुळं पाप कुठं मिळेल याच्याकरता दुसरा विचार करण्याची गरजच नाही. जिथं खोटं बोललं जातं तिथं पाप मिळतं, हे समजून चालायचं. हे व्याप्ती अशा प्रकारचे. यत्र यत्र असत्यत्वम तत्र तत्र अधर्मत्वम. जिथं असत्यत्व आहे, खोटं आहे, व्यवहार आहे, खोटं बोलणं आहे, तिथं पापच आहे. मग त्यांनी केवढी टपोरी गळ्यात माळ घातलेली असली आणि दिवसातून चार चार कीर्तन करत फिरत असला व भजन करत असला, पण जर लबाड बोलत असेल तर तिथं काय पिकतंय? पाप पिकतंय, पाप. खोटा व्यवहार जिथं आहे तिथं पाप आहे. असत्य काही दुसरा विचार नाही. जर कोणाला समजा औषधाला म्हणा, शेतीत म्हणा, अजून कशाला लग्न कार्यात वगैरे पाप लागत असेल तर त्याने सरळ तिथं जायचं. जरी त्याच्यावर बोर्ड नसला येथे पाप मिळेल, तरीही तिथं पाप निश्चितच मिळतं. कुठं? जिथं खोटं बोललं जातं. पाप न लगे धुंडावे, लागेल तेने तेथे जावे. पापाला इकडं तिकडं इथं मिळतं का, तिथं मिळतं का, तिथं मिळतं का म्हणून पाहत बसण्याची गरज नाही. अगदी डोळे झाकून त्या ठिकाणी जायचं. कोणत्या ठिकाणी? ज्या ठिकाणी खोटं बोललं जातं. पण म्हणले खोटं कुठं बोललं जातं विशेष रूपाने? मग एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी. दोन बायकाचं जर कुटुंब असेल तर मग बहुतेक अपवाद एखादा सोडा, पण बहुतेक मग तिथं खोटं जास्त बोललं जातं. सवती मत्सर जिथं चालू असतो तिथं हा पण खोटं बोलतो आणि त्या दोघी काय बोलतात? खोटं बोलतात. कारण याला दोघीला काय करायचं असतं? प्रसन्न ठेवायचं असतं. आणि मग दोघीला प्रसन्न ठेवायचं तर खरं बोलून कसं काय प्रसन्न होणार? खरं बोलून कसं प्रसन्न होणार? म्हणून एकीला स्वर्गाला नेलं आणि दुसरीला स्वर्गाचं फुलं आणून दिलं. हे कुठे नाही जर देवाला करावं लागतात तर बाकीच्याला करावं लागतील, याच्यात काय आश्चर्य आहे? तू तिला सांगू नको गुपचीप, तुला हे आणून दिलेलं आहे, तिला सांगू नको. मग तिनं पाहिलंच तर माहेरून आलंय म्हणून सांग. सोळा महाराज पदोपदी लबाडीचा व्यवहार राहतो मग त्याच्यामध्ये. म्हणून एका पुरुषा दोघी नारी, तिथं खोटं बोलणं घडत असल्यामुळं पाप वसे त्याचे घरी, पाप न लगे धंडावे, लागेल तेने तेथे जावे. तेव्हा या अभंगाचा भाव असा आहे की भगवंताची प्राप्तिरूपी लाभ करून घेण्याच्या इच्छुक अशा साधकाने असत्य व्यवहार करू नये.
कारण असत्य जिथं व्यवहार आहे तिथं पाप निर्माण होतं आणि पाप ही हानी आहे. आपल्याकडून पाप हो होणं म्हणजेच आपण आपली काय करणे, हानी अशा प्रकारची करणे. तर तुका म्हणे दोन्ही जवळ.